मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं कालपासूनच विसर्जनाची जय्यत तयारी सुरू केली आहे. मोठमोठ्या मूर्तींची विसर्जन मिरवणूक सुरळीतपणे पार पाडण्याचं आव्हान आता मंडळांच्या कार्यकर्त्यांसमोर असणार आहे. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी यंदा मरीन टेक्नॉलॉजीचा वापर देखील करण्यात येणार आहे. मुंबईचा मानाचा आणि नवसाला पावणारा बाप्पा म्हणून लालबागच्या राजाची ओळख आहे आणि या राजाची मिरवणूक देखील तितकीच भव्य अशी असते आणि या बाप्पाच्या विसर्जनासाठी आता विशेष तराफा देखील तयार करण्यात आलेला आहे. आणि या लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी कशा पद्धतीने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे जाणून घेऊया.
आम्ही सातत्याने 2-3 वर्ष प्रयत्न करून एक विंच पद्धतीचा लिफ्टचा एक अनोखा तराफा बनवलेला आहे. एक शार्प शिपयार्ड म्हणून कंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून हा बनवलेला आहे. आणि ह्या वर्षीचा विसर्जन सोहळा हा अतिशय देखणा सोहळा असेल, तो जगाला अशा पद्धतीने आम्ही अनोखा सोहळा असेल की लालबागचा राजा 3 वेळा अतिशय योग्य पद्धतीने त्याचे जे चरण आहेत ते चौपाटीमध्ये पाण्यामध्ये 3 वेळा खालीवर खालीवर करून आम्ही विसर्जन करणार आहोत. आणि त्यानंतर पूर्ण मूर्ती जी आहे ही लालबागचा राजाची त्या अरबी समुद्रामध्ये अंतर्धान पावणार आहे. जवळजवळ तब्बल 2 वर्ष या आमच्या प्रक्रियेला पूर्ण करावं लागलं. ही आमची संपूर्ण कार्यकारी मंडळाच्या सगळ्यांच्या सर्वानुमते आम्ही तयार करण्यात आलेलं आहे हे संपूर्ण डिझाईन जे केलेलं आहे ते. आणि शार्प शिपयार्ड ही जी कंपनी आहे गुजरातमधील, त्याने आम्हाला याच्यात पूर्णपणे मदत केली आहे. आणि याचं आम्ही डेमॉन्स्ट्रेशन देखील गुजरातला नर्मदा नदी या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन पार पडलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला 100% यश मिळालेलं आहे. त्यामुळे उद्याच्या विसर्जन सोहळ्यासाठी आम्ही पूर्णपणे तयार आहोत. उद्या 10:30 वाजता सकाळी लालबागचा राजा गिरगाव चौपाटीकडे आगमन करेल लालबागवरून.
धन्यवाद आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. तर आपण बघू शकतो जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार अत्यंत देखणा सोहळा यावेळेस विसर्जनाचा होणार आहे आणि तंत्रज्ञानाची जोड देऊन त्यात आणखीनच चार चांद लागणार आहे. कॅमेरा पर्सन अजित कदम सोबत ऋत्विक भालेकर, ABP माझा, मुंबई.